हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर चला आज बनवायची आपली काळ्या मसाल्यातली मटकी.
सकाळी काय झालं आपण शेतावर नाही
त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली, दाखवते इथून व्यवस्थित दिसेल. इथे ठेवली
हो, असं करायचं नाही, अभ्यास करायचा आपल्याला, नंतर खरं करायचं आहे आपल्याला. आपल्याला
व्यवस्थित दोन पाण्याने धुवून घ्यायची.
गोल करा. इकडून इकडून. तेच पडा.
चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. याच्यात आता पाणी टाकायचं, त्यानंतर शिजताना थोडं हळद आणि मीठ टाकायचं. थोडी हळद टाकूया.
इकडे बघ ना, काय हा हा तिकडे नाही, तिकडे दुसरीकडे
हळद आणि मीठाने छान टेस्ट येते त्याला.
बडा मला भाव द्या ना, द्यावा.
चला आता मसाला तयार करते मी.
नाही.
तर हे बघा, वाटणसाठी मी एवढं घेतलेलं आहे. कांदा चुलीत भाजलेला आहे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर एवढंच घेणार आहे मी आज. चला वाटण तयार करते मी.
चालवायचं आणि वरती ड्रोन फिरतो आणि त्याच आपण पाहिला.
चला आता फोडणी देऊया. इथं कढई ठेवली मी.
आता टाकूया त्याच्यात तेल. पहिले आता तुम्हाला पाहिजे तेवढे टाकायचं. तर चला आता मटकी काढूया थोडीशी. ही जी पिवळी मटकी आहे ना ही काढू.
नाही नाही, बाहेर का चालू आहे, ये इकडं. नको, इकडे आलं नाही ये.
लागली तर टाकूया आपण अजून याच्यातून, पण पिवळी मटकी खायला छान लागते मोडाची. आणि जे वाटण आपण काढून घेतलेलं आहे ते याच्यात टाकूया. सगळं टाकून घ्यायचं. आता हे व्यवस्थित तेल सुटत भाजू द्यायचं. काय होतंय?
गाडी आता हे कुठं चाललं इकडं?
तर चला मसाला टाकून घेऊ. ही थोडीशी हळद आहे, त्यानंतर हे लाल तिखट आहे,
तर नाही भारी खायचं आहे एक गुड गुड घ्यायचे गुड एकदम आहे बघ, एकदम एकदम गुड घ्यायचा एकदम लय भारी आहे अजून.
त्यानंतर हा आपला घरगुती काळा मसाला आहे. बस एवढंच टाकायचं.
नाही ना, तो आधी हे समजून ते मारे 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 म्हणतो.
तुम्हाला बाकी मसाले टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आम्हाला नाही आवडत त्यामुळे नाही टाकत आम्ही.
थोडं थोडा अभ्यास करून मग परत आपण परत करायचं, परत करायचं, अभ्यास करायचा, करायचं.
आणि ॲसिडिटीचा प्रकार होतो त्याच्यामुळे पण नाही खात.
हा, नंतर खायचं ते आपण खाल्लं नाही का?
जे एक मसाल्याची सवय लागली ना तेच खाऊ वाटतं.
हा हा इकडं
बाकी पनीर हे ते याला त्याला आणतो, पण कंटिन्यू नाही वापरत.
बाहेर नाही खायचं. आम्ही बाहेर नाही, बाहेर नाही.
आता हा मसाला व्यवस्थित भाजू द्यायचा. त्याच्यानंतर
हा? काय? हे काय एवढंच राहू, एवढंच होणार, एवढं राहू.
ते माझ्या आहे ना, तुम्ही का त्याला वापरते? त्याला ऑइल पेपर आहे ना.
अरे ते चालत नाही ते.
चालतं, सगळं चालतं.
आणि ते पाणी जात.
हे बघा, छान भाजू द्यायचं म्हणजे शेती छान तेल सुटेपर्यंत.
चालेल.
तरी पण छान येते त्याने. अजून भाकर वगैरे बनवायची आहे, पण म्हटलं चला आज मटकीची रेसिपी टाकूया, मग नंतर बाकी करूया.
किती पाऊस पडतो नाही, पाऊस पडतो ना आता. बाहेर.
हे बघा, मसाला भाजतोय छान. चला आता हा व्यवस्थित भाजू देऊ.
इकडे बघ ना, इकडे बघ. पाऊस झाले मी
तर चला आपला मसाला भाजलेला आहे. त्याच्यात ही जी मटकी आपण हळद आणि मीठ टाकून शिजवलेली ती याच्यात टाकूया.
मी आणि बाबांना सांगितलं हे बाई, काय म्हणलं होमवर्क होमवर्क अजून मला कलर द्यायचा आहे, डोळ्याला कलर द्यायचा आहे.
आता जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाकूया याच्यात.
पण आपण दोघं
आमच्या इथं काळा रस्सा प्यायला पण आवडतो, त्यामुळे थोडंसं जास्तच करायला लागतं. किती छान झालं. एवढं पाणी टाकणार आहे मी, कारण मटकी शिजायला पण थोडंसं लागेल ना.
आपण ते करायचं
शिजवलेली पण थोडीशी जास्त शिजली की खायला पण चांगलं लागतं. आता पहिले मी शिजायला मीठ टाकले, पण आता चवीनुसार टाकायचं, याच्यात लागेल तेवढंच. मी इथे एक चमचा टाकलाय, थोडंसं टाकते बस. लागले तर वरून घेता येतं, पण खराब झाल्यावर कमी नाही करता येत, त्यामुळे.
याला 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 ब्लॅक करायचं.
तरी पण किती छान आली.
गेलं नाही
आता काही नाही, याला फक्त एक उकळी येऊ द्यायची आणि जी कोथिंबीर आपण ठेवली आहे ती याच्यात कापून टाकायची.
आपलं कोणतं द्यायचं इथं, तिकडे कोणतं द्यायचं प्यायचं?
वाटणाला पण टाकली मी आणि अशी पण टाकायची कापून. तर हे बघा किती छान शिजली. आता जी कोथिंबीर कापली आपण ती याच्यात टाकूया.
तुला छान आहे माझी केक कापायचं मॅडम सांगितलं. आपलं मॅडम तरी आपल्या माझ्या मॅडम.
चला तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. Bye bye.